हॅलो धन्यवाद साहेब सर्व महिलांना विनंती कृपया आपण जागा न सोडता सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे आणि ज्यांच्या सभा भोर तालुक्यातील पैलवान मंडळींच्या शुभ हस्ते आदरणीय साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होते आदरणीय या देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि या देशाचा जाणता राजा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांना भोर तालुक्यातील पैलवान मंडळींच्या शुभस्ते आदरणीय साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो वाऱ्याचा वेग ओळखू येतो कारण जो तो अटळ आहे सत्तेचे गजर किती द्या साहेब तुम्हीच आमचे विठ्ठल आहेत जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचं आपले विचार व्हायचे ते सामनाचे संपादक आणि राज्य सभेचसेवाचे सहकारी संजय राऊत ही विशाल सभा ज्यांनी या ठिकाणी आयोजित केले हे आपल्या सगळ्यांचे आमदार संग्राम संस्थे लोकसभेच्यासाठी किंवा सगळ्यांच्या उमेदवार संत सुखिया सुळे व्यासपीठावरचे शिवसेना काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी या सगळ्यांचे पदाधिकारी आणि हजार संख्येनं उपस्थित असलेले या भागातले माझे सगळे बंद भरले निवडणुका जाही दिवशी माझ्या अंदाजानं उद्याच्या चौदा पंधरा तारखेच्या आसपास निवडणूक आयोग देशाच्या निवडणुकीचा कार्यक्रम असेल निवडणूक येईल तेव्हा येईल पण या देशाचं भविष्य आणि भवितव्य हे मजबूत करण्याच्यासाठी आता धामायला वेळ नाही आणि या हेतूनच संग्राम संस्थेंनी सांगितलं ते आपण विरोधपासून सुरू करेल आणि मला आनंद आहे की आज आपण या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित आहात ही नियोजन तुम्हा सगळ्यांच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्वाची नियोजक आहे स्वातंत्र्याच्या नंतर Anekanizde şansı ne çıkacak işte? Javanlı neziy olsa, Lazlı şanslı olsa, İngilazlanji olsa, Vaziji desay olsa, Nazil ya olsa, Askeri hadi vasfi olsa, Anekan için ağabey taşıyın. Onun पण या सगळ्या काळामध्ये देशाच्या भविष्याची चिंता ही नागरिकांच्या मनामध्ये कधी झाली नाही पण गेले दहा वर्ष या देशाची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आणि ज्या पद्धतीची पावलं त्यांनी टाकली आणि त्याचे परिणाम आज आम्ही ठिकठिकाणी पाहतोय हे फायद्याच्या नंतर परिवर्तनाच्या फायद्या नाही इथं वजन केला पाहिजे ही भूमिका आज देशाच्या दृष्टीने अत्यंत आवश्यकता आधीच्या मित्रांनी शेती आणि शेतकऱ्यांचा प्रश्न हा मांडला दहा वर्ष माझ्या तर देशाच्या शेत शेतीचं काम होत मला आठवतंय सफल घेतली राष्ट्रपती भावना देशाच्या शेतीमंत्र्यांची शपथ घेऊन घरी आलो पहिली फाईल फाई माझ्या फुल आली काय त्या फायद्यात होतं देशामध्ये एक महिना फुले एवढा गहू आणि तांदूळ आहे लोकांच्या समोर भोकेचा प्रश्न होईल आणि त्यासाठी परदेशातलं धान्य असावं मी फार अस्वस्थ शेती या देशातल्या बहुसंख्य लोकांचा व्यवसाय आमचा बळीराजा उन्हाचा करण्याचा विचार न करता गाम राहतोय फिकवतोय देशाचा मूक्याचा प्रश्न सोडवतोय आज या देशामध्ये धान्य कमी व्हायचं अजून म्हणून ठरवलं की परदेशातलं धान्य आणणं हे बंद केलं पाहिजे अनेक निकाल घेतले आणि या देशाचं चित्र बदल एक दिवशी माझ्या पुढे माहिती आली की यवस्मान जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याने आस्वहत्या केली शेतकरी अस्वस्थ करतोय या देशाचा वही राजा लोकांचा भूक वागवण्याचं काम करावा तो आत्महत्याच्या रस्त्यावर जातो पण प्रधानमंत्री होते मी प्रधानमंत्र्यांना सांगितलं की त्यांनी आत्महत्या का केली हे हवन जाऊन समजून घेतलं पाहिजे दुरुस्ती करायची असेल तिथे दुरुस्ती केली होती आम्ही गेलो एवतो ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरच्यांना भेटू माऊली रडत होती तिच्या डोळ्याचं पाणी थांबत जातो विचारलं काय झालं का, का आत्महत्या केली तुझ्या बालकाने तिने सांगितलं मुलीचं लग्न झालं आणि लग्नाची तयारी करत असताना सावकाराकडनं कर्ज काढलं कर होतं देणं देता आलं नाही सावकारांनी एक दिवशी घरामध्ये येऊन भांडी कुंडी रस्त्यावर टाकली अमृतचा फंथनामा झाला पूजेचं लग्न ठरलेलं मौज आणि ते माझ्या मालकाला सहन झालं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली याचा अर्थ एकच आहे कर्जवादा देखला हेच हा आत्महत्याचं कारण शेतकऱ्याच्या डोक्यावरचं हे कर्जाचं उदय हे कायद्याशिवाय गत्यंतर नाही दिल्लीमध्ये गेलो आणि मी आणि सिंग आणि अर्थमंत्री आम्ही सगळ्यांनी बसून निकाल घेतला की या देशातल्या बहिर राजाला जगणं मुश्कल झालं असेल कर्ज फाडण्याच्यामुळं एका एका तर त्याच्या धोक्यावरचं कर्ज माफ करायचं एका होकाने एकाहत्तर हजार कोटीच कर्ज आम्ही माफ करून टाकतो आज तेच आहेत आज अस्वस्था होत आहेत आज ठिकठिकाणी भांडे कुंडे काढली जात आहेत बँकेची जपसी येते आणि हे सगळं होत असताना आजचे राज्यभर मोदी साहेब या कामाकडे अत्यंत सुद्धा बघायला तयार नाही सत्ता हातायची ही लोकांच्यासाठी वापरायची असते आज त्या सत्तेचा वापर ते लोकांच्यासाठी करत आहे ते करतात जसा उल्लेख या ठिकाणी आधी केला की काही लाख कोटी उद्योगपर्तींची माफ केली त्यांच्यासाठी सत्तेचा वापर केला आणि हे योग्य नाही आहे आज तुम्ही प्रधानमंत्री झाला तर त्यांनी हिंदुस्तानचा विचार हा केला पाहिजे तो समज देशाचा प्रधानमंत्री असतो तो एका राज्याचाच असतो तुम्ही गेल्या वर्षातल्या दोन वर्षाच्या की तीन वर्षातल्या किंवा दहा वर्षाचे सगळे महत्वाचे निकाल वगैरे प्रधानमंत्री यांचं सगळं लक्ष एका राज्यावर आहे आणि ते राज्य म्हणजे गुजरात गुजरातबद्दल आम्हाला आस्था आहे पण त्याच्याबद्दल आस्था ठेवत असणार बाकीची राज्य संकटात टाकायची लोके कंदाल करायची दरिद्री ठेवायची आणि तिथली साधन संपत्ती ही गुजरातला जाईल की का हे काम करायचं याचा अर्थ हे ग्रस्त देशाचे प्रधानमंत्री होऊ शकत नाही ते एका राज्याचे होतात आणि एका राज्याचा विचार करणारा कुणी असो तो देशाचा फमुख होऊ शकत नाही त्याला देशाचा विचार समजतच नाही त्याचा मनात येत नाही तर या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचा पराभव करणं हे काम तुम्हाला आणि मला करायचं आहे त्यासाठी ही निवडणूक होत आज आपण बघतो सांगितलं त्यांनी त्याचा उल्लेख याची कविता आधीच्या वाक्याने के केला की गॅरंटी मोदींची गॅरंटी कसली गॅरंटी त्यांनी सांगितलं होतं की परदेशात काळा फसलाय तो काळा फसाले आणि शेतकऱ्याच्या खिशात टाकेल एक दमधा परदेशातला नाही पाच पन्नास देशामध्ये चक्रा टाकल्या त्या देशामध्ये आपण त्याचे महत्वाचे घटक आहोत हा सांगण्याचा प्रयत्न केला पण शेतकऱ्याच्या खिशामध्ये तो काळा पैसा आणून त्याला संपन्न करण्याचं जे काही धोरण त्यांनी सांगितलं होतं त्याची अंमलबजावणी त्यांनी त्या ठिकाणी केली नाही आणि त्याचा परिणाम आज ते गॅरंटी किती सांगू गेल्या दोन वर्षाच्या पूर्वी दिल्लीच्या श्रीनगर पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश या भागातील शेतकरी हजारोच्या संख्येने आले एक वर्ष वर शेतकरी दिल्लीच्या रस्त्यावर बसले दिल्लीची थंडी असो दिल्लीचा उन्हाळा असो याचा विचार केला नाही तर शेतकऱ्यांचं दुखणं दूर करा एवढी एकच मागणी करत होते पण एक वर्ष हा कार्याची इमान राखणारा <ुण>। रस्त्यावर उगल्यावर असता पण त्याच्याकडं झुंकून बघायचं काम मोदी सरकारने केलं नाही त्यामुळे त्यांच्या गर्जंटीवर आज आम्हाला कुणाचा विश्वास नाही रोजगार बेकारी महागाई हा या देशाचा प्रश्न अत्यंत गंभीर होते याच्यासाठी काही करत नाही हजारोच्या संख्येनं तरुण आज वनवान हिंडत आहेत नोकरीसाठी आजच्या स्टेजवर बसल्या बसल्या माझं आश्वासन ते अमुकू लागला वेकारनं नोकरी शिकायची व्यवस्था करा आज कुठेही गेलं तर ही तरुणांची शक्ती देशाच्या भविष्यासाठी वापरायची ऐवजी त्यांना वेकार ठेवणं आणि एक प्रकारचं घर संकटात ढकलणं हेच काम आजचे राष्ट्रपती या देशामध्ये करत आहेत अनेक गोष्टी सांगता येतील सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची असते पण ही सत्ता आता वापरसारखून असते आज ही सत्ता वापरली जाते ती प्रामुख्यानं लोकांना साथ देण्याची असते आत्ता त्यांचं वाचण ऐकलं राहू साहेब काय केलं त्यांनी त्यांनी तुमचा आवाज मानला त्यांच्या वर्षान तुमचं दुखणं मानलं त्यांना अटक केली त्यांना महिन्यान महिने तुरुंगामध्ये टाकलं महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख काय केलं त्यांनी एक कॉलेज टाकलं आणि त्या कॉलेजच्यासाठी देणगी घेतली कॉलेजच्यासाठी देणगी घेतली तर त्याचा खचरा भरला आणि त्यांना वर्षवर्ष तुरुंगामध्ये टाकलं अशी कितीतरी उदाहरणं सांगायची सत्याचा सा गैरवापर हे कसं करावं याचे आदर्श आज आद या सरकारने दाखवलेले आहेत आणि त्यामुळं साजिकच आहे या सगळ्या गोष्टीला ते आवर हा गासा पाहिजे आणि तो आवाज घालायचा असेल तर बदल केल्याचं ना गतंत्र नाही आणि ती बदल करायची संधी उद्या तुम्हाला मतदानाला ज्या दिवशी जायचे असते त्या दिवशी जावा आणि तुझ्या दिवसाच्या समोर तो वचन दाबा आणि या ठिकाणी पहिले वतन द्यावे आज सगळ्यांच्या सगळ्यांच्यासमोर उमेदवार म्हणून सुफियाची उमेदवारी या ठिकाणी देतो तेव्हा सगळ्यांनी त्यांना तीन जण निवडून दिले पाच जण पहिले दोन किंवा तीन क्रमांकाचे जे खासदार आहेत काम करण्याच्यासाठी ज्यांचा लौकिक आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव लौकिक आहे आज हजेरीच्यासाठी अठ्ठ्याण्णव टक्के परिस्थिती पार्लमेंटमध्ये ज्यांची आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव घेतलं जातं आणि उत्तम पार्लमेंटचा सवाल म्हणून जो पुरस्कार मिळतो तो एकदा नाही सात वेळेला ज्यांना हुरस्थान मिळाला असा उमेदवार हा तुम्हाला सगळ्यांच्या समोर आहे आणि त्यांना भाजी मोठ्या वर्षाने आज निवडून द्यायचं हे काम करायचे वरच्या दिवशीनं एक गोष्ट मुद्दाम सांगायचे की संग्राम संस्थे आज यांच्या हातामध्ये तुम्ही याचा मी त्यांचं नेतृत्व दिलं या सगळ्या भागातल्या लोकांचं जे काही दुखणं असेल ते दूर करण्याच्या दृष्टीनं त्यांच्यावर ही जबाबदारी टाकली आज तुम्हा सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी मी सांगतो की सांगा म्हणून तुम्ही जे काही या तालुक्याच्यासाठी कराल जिल्ह्यासाठी कराल राज्यासाठी कराल तुमच्या फाठीशी सरस व्हाल कायम राहील आजपर्यंत आपण वेगवेगळ्या रस्त्याला असो अथवा नसो पण इथून खुलं एकदा शरद पवारांचा पाठींबा असल्याच्या नंतर विकासाच्या संदर्भात राजकारणात काय परिवर्तन होऊ शकतो हे दाखवल्याच्या मी राहणार नाही हा विश्वास लोक तालुक्याच्या जनतेला करतो आणि त्याच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला एक प्रकारची काम करण्याची संधी आपण देऊ हीच खात्री या ठिकाणी वाळवतो आणि माझे दोन शब्द संभवतो जय हिंद Земля. Yeah. Yeah. Yeah.